shetkari मित्रांनो, आता मान्सून बरंच राज्य व्यापलेलं आहे आणि पेरणी पूर्वतयारी आता सर्व shetkari बांधवांची झालेली आहे. आता पेरणीची तयारी आता लगभग चालू आहे. आता पेरणीसाठी आपल्याला बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे आणि हे बियाणं आपण आपल्या जमिनीनुसार आणि बियाण्याच्या प्रकारानुसार निवडतो, म्हणजे उभाट वाढणारं आणि फांद्या करणारं. आज आपण बघणार आहोत हलक्या जमिनीमध्ये कोणत्या सोयाबीन वाणाची निवड करावी म्हणजे आपलं उत्पादन हे कायम राहील. रामराम shetkari मित्रांनो, मी विलास बेदरे आणि आपण बघत आहोत active Agritech. आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच वेगवेगळी कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया हलक्या जमिनीमध्ये कोणते सोयाबीन बियाण्याची आपण पेरणीसाठी निवड करावी. shetkari मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये येणारे सोयाबीनची आपण निवड करणार आहोत, त्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टी आहेत आपली जमीन कशी आहे, पाण्याचं ताण किती सहन करते आणि आपल्याला किती लवकर सोयाबीनची काढणी करता आली पाहिजे. यासाठी आपण हलक्या जमिनीमध्ये येणारे सोयाबीन वाणाची निवड प्रामुख्याने करणार आहोत. यामध्ये आपण जो घटक विचारात घेणार आहोत तो जमिनीचा आणि सोयाबीन वाणाचा. यामध्ये लवकर येणारे आणि मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या सोयाबीनची आपण निवड करणार आहोत. म्हणजे ह्या सोयाबीनची आपण जर निवड केली तर या सोयाबीनचं आपल्याला उत्पादनसुद्धा चांगलं येतं, उत्पादनसुद्धा खर्च जे सरासरी राहतो आणि आपलं आर्थिक नुकसानसुद्धा होत नाही. आणि दुसरं एक म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार आपण यासाठी करतो की जर पाऊस एखादा कमी झाला तर पावसाचं ताणसुद्धाही सोयाबीन बियाणं सहन करतं आणि एखादा पाऊस जास्त जरी झाला तरीसुद्धा ही सोयाबीन सहन करते. आणि त्याचमुळं आपण जमिनीच्या प्रकारानुसार, सोयाबीनच्या कालावधीनुसार या सोयाबीनची आपण निवड करणार आहोत. आणि या सोयाबीनची निवड केली असताना आपलं उत्पादनसुद्धा आपल्याला सरासरी हे मिळणार आहे. सरासरी म्हणजे आपल्याला हे उत्पादन आपल्याला 8 क्विंटल ते 12 क्विंटलच्या आसपास मिळणार आहे. आता उत्पादन किती घ्यायचं हे आपल्या व्यवस्थापन, नियोजन आणि जमिनीच्या प्रकारानुसार आणि जर एखादं पाणी जर द्यायचं काम पडलं तर त्यानुसार आपल्याला हे कमी जास्त होऊ शकतं. पण सरासरी उत्पादन आपल्याला हलक्या जमिनीमध्ये 8 क्विंटल ते 12 क्विंटल या सोयाबीनपासून नक्कीच मिळेल. तर यामध्ये आपण बघणार आहोत अति लवकर येणारं सोयाबीन. तर यामध्ये आहे चेतक दप्तरी. चेतक दप्तरी हे सोयाबीन वाण 75 ते 80 दिवसामध्ये काढणीला येतं. यानंतरचं आहे 2 नंबरचं सोयाबीन बियाणं बघणार आहोत आपण लवकर येणार. यामध्ये MAUS 47 म्हणजेच परभणी सोना. परभणी सोना हे सोयाबीन बियाणं 80 दिवसामध्ये काढणीला येतं. यानंतरचं आहे विक्रांत. विक्रांत हे सोयाबीन बियाणं 80 ते 85 दिवसामध्ये काढणीला येतं. ही सोयाबीन 4 दाण्याची असते. 4 दाणे आणि 3 दाणे या सोयाबीनमध्ये असतात आणि या सोयाबीनचे पानंसुद्धा निमुळते असतात. यामध्ये 25 ते 30% दाणे हे 4 दाण्याचे असतात. यानंतरचं बियाणं आहे ग्रीन गोल्ड 3344. ग्रीन गोल्ड 3344 हे मध्यम कालावधीमध्ये येणारं सोयाबीनचं बियाणं आहे. या सोयाबीनचा कालावधी 90 ते 95 दिवसाचा असून या सोयाबीनचे पानंसुद्धा लांबट असतात आणि यामध्ये सुद्धा 4 दाण्याच्या शेंगा असतात. यामध्ये 4 दाण्याच्या शेंगा ह्या 25 ते 30% असून बाकीच्या शेंगा ह्या सर्व 3 दाण्याच्या असतात. आता यानंतरचं बियाणं आहे करिश्मा. करिश्मा या सोयाबीन बियाण्याचा कालावधी 85 ते 90 दिवसाचा आहे आणि हे सुद्धा लांबट पानाचं सोयाबीन वाण आहे. या सोयाबीनच्या शेंगा हे 4 दाण्याच्या असतात आणि बाकीच्या शेंगा 3 दाण्याच्या असतात. यामध्ये सोयाबीनचं प्रमाण हे 4 दाण्याचं 25 ते 30% असू शकतं. आणि करिश्मा ही सोयाबीन पाण्याचा ताणसुद्धा सहन करते आणि काढणीच्या वेळेस जर पाऊस आला तर या सोयाबीनचं खोड हे मजबूत बांधा मजबूत असल्यामुळं झाड आपलं पडत नाही. यानंतरचं बियाणं आहे MUS 158. MUS 158 हे सोयाबीन बियाणं मध्यम कालावधीमध्ये येतं आणि या सोयाबीनचा कालावधी हा 95 ते 100 दिवसाचा आहे. हे या बियाणाचं वैशिष्ट्य म्हणजे पाऊस आला किंवा काढणीसाठी जर उशीर झाला आपल्याला 10 ते 12 दिवस तर या सोयाबीनच्या शेंगा तडकत नाहीत आणि काढणीच्या वेळेस जर पाऊस आला तर या सोयाबीनमधून कोंबसुद्धा फुटत नाही. यानंतरचं सोयाबीनचं बियाणं आहे MUS 612. 612 ही सोयाबीनचा कालावधी 95 ते 100 दिवसाचा आहे आणि MUS 158 नुसारच यासुद्धा सोयाबीनचे वैशिष्ट्य आहेत. म्हणजेच काढणीसाठी 10-12 दिवस जरी उशीर झाला तर शेंगा तडकत नाहीत किंवा उन्हानं फुटत नाहीत आणि काढणीच्या वेळेस जर पाऊस आला तर आपल्या शेंगाला कोंब येत नाहीत. म्हणजे परभणी कृषी विद्यापीठाचे जे बियाणे आहेत त्यांचं नुकसान हे कमी होतं. आता यानंतरचं बियाणं आहे रुची 1001. रुची 1001 या सोयाबीनचा कालावधी हा 96 ते 97 दिवसाचा आहे. यानंतर रुचीचंच बियाणं आहे रुची 2001. या सोयाबीनचा कालावधी हा मध्यम कालावधीचा असून 97 ते 98 दिवसाचा आहे. यानंतर आहे रुचीचंच बियाणं MDS 5001. MDS 5001 या सोयाबीनचा कालावधी हा 95 ते 100 दिवसाचा आहे. म्हणजे मध्यम कालावधीत येणारं सोयाबीनचं बियाणं आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण जेवढे काही बियाणे सांगितले आहेत त्यांचं उत्पादन हे नक्कीच मोठ्या प्रमाणात येतं. म्हणजे हे उत्पादन आपण 8 क्विंटल ते 12 क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. जर प्रगतशील किंवा प्रयोगशील शेतकरी असेल तर 12 क्विंटलच्या वर सुद्धा आपण उत्पादन घेतो. आणि हे जे बियाणे सांगितलेलं आपल्याला सहज आणि सुलभतेने उपलब्ध होणारे बियाणे आहेत, त्यामुळे हे बियाणं आपल्याला आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सहजपणे मिळू शकतील. मित्रांनो, आपण विचार करत असाल की आपण एवढे बियाणे सांगितले पण JSचं आपण एकसुद्धा बियाणं सांगितलं नाही. जसं JS 9305, JS 335. तर याचं मुख्य कारण आहे मित्रांनो की या दोन्ही बियाणाला आता 20 ते 25 वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि या 20 ते 25 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या दोन्ही बियाणापासून म्हणजे JS 9305 आणि JS 335 पासून मोठ्या प्रमाणात उत्पादनसुद्धा आपण घेतलेलं आहे. पण आता एवढा मोठा कालावधी म्हणजे 20 ते 25 वर्षाचा कालावधी लोटला असल्या कारणाने वातावरणात हे पूर्णसं मॅच झालेलं आहे. म्हणजे जो कोणता रोग येईल तो या दोन्ही सोयाबीनवर अगोदर येतो, कारण सोयाबीन ही 20 ते 25 वर्ष आपण सतत घेत आलो आहोत, त्यामुळे जे रोग आहे किंवा जी रोगराई आहे ती हे लवकर दोन्ही सोयाबीनवर पडते. म्हणजे ह्या रोगराईसाठी प्रतिकूल नाही, सहनशील नाही. आणि हे जे बाकीचे जे बियाणे आहेत हे नवीन बियाणे आहेत, म्हणजे यांचा कालावधी जास्तीत जास्त 7 ते 10 वर्षापूर्वीचे हे बियाणे आहेत आणि काही काही नवीन आहेत.
यावर यांचा रोगाचा प्रादुर्भाव हा कमी होतो, म्हणजे रोगासाठी हे मोठ्या प्रमाणात सहनशील असतात. म्हणूनच आपण JS 9305 आणि JS 335 या सोयाबीन वाणाची आपण नाव आपल्याला सांगितले नाहीत. आणि आता जे आपण सुद्धा नावं सांगितले आहेत त्याची कोणत्याही प्रकारची आपण जाहिरात करत नसून या बियाणापासून उत्पादन मी सुद्धा घेतलेलं आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांनीसुद्धा घेतलेलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा व्हावा यासाठी आपण यापैकी आपण हे आपल्याला नावं सुचवले आहेत. तर आपण यावर्षी एक प्रायोगिक तत्वावर का होईना या बियाणापैकी एका बियाण्याची निवड जर आपली जमीन हलकी असेल तर करून बघावी, उत्पादन किती मिळतं आणि आपण जे आपण स्वतः बियाणे वापरतो त्याचं उत्पादन किती मिळतं याचा प्रत्यक्ष पडताळा करावा. मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये येणाऱ्या सोयाबीन वाणाची निवड याविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.